पावसातली पहिली ट्रिप आम्ही चाललो ट्रिपला. राम राम मंडळी, आज आमची पावसातली पहिली ट्रिप आम्ही चाललो ट्रिपला ट्रॅकिंगसाठी. हे बघा येऊरच्या डोंगरात हे बघा सगळेजण आहेत. कौशल आहे, कांचाबाई, परमेश आणि गंग्या. आम्ही फायनली वरती डोंगरावर पोचलो. तुम्ही बघू शकता पूर्ण हिरवगार झालं आहे. आणि आता आम्ही पूर्ण खाली येऊरच्या गावात चाललो आहे. हे बघा समोर चाललेत. बघा इथे एक बैल आहे चरतोय.
बॉडी करते ना काय ना काय बंद.
हे बघा दोन बैल आहेत. इथं पुढं नदी आहे, चल दाखवतो. नदी नदी पाणी आलं असेल काय माहीत नाही, पण जाऊ बघू. हे बघा आम्ही आता मस्तपैकी नदी आहे, त्यात म्हणजे अजून पाणी नाही आलं, पाऊस जोरात नसला लागल्यामुळे. हे बघा किरव पकडतायत. कांचा तुला भेटले? हे बघा कांच्या बायला भेटले. हे दूधवाले, सोडून दे सोडून दे. हे बघा मला पण भेटले. पिल्लं आहे.
हे बघ पाणी.
नको नको टाकू नको टाकू नको, सोडून दे.
ह्याच्यात ठेव, ह्याच्यात.
नको सोड, जाऊ दे त्यांना.
तो गेले.
हे गावठी पोरं आहेत सगळी, किरवे पकडायला आलेत. मोठे आहे दाखव. हां ही मोठी आहे. थांब थांब
ए हे बघ मोठी आहे.
थांब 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 थांब.
एवढा पाटून पकड फोन. अरे पहिली दाखव पाहिजे होती तिथं.
भेटली? दाखव कांच्या. हे असू दे असू दे असू दे.
इकडून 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 पकड, पाटणी पकड फोमण्या.
ते चावला.
चावल
पाटणी पाटणी असं दाखव.
थांब, दाखवू नको, पकडून दे चावल कांच्या ते डेंगे डेंगे तोडू नको.
दाखवू नको, चावल. ए राहू दे, डेंगू तोडू नको.
आणि बाटली घेऊन काहीतरी घेऊन.
की आपण या वाळात पुरे वाळात पकडूया. थांब.
हा
अरे पोरं आता पोरं काढते बघ.
हां पिल्लवाले पिल्ले धू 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 पिल्ले धू.
असू दे, सोडून दे, सोडून दे. पिल्ला धू. हे कशाला हलते?
अरे व्हिडिओ मध्ये नको नको.
पिल्लावर चांगली नसती गेली.
मोठे असेल तर बघा. एक आम्हाला फायनल भेटले.
ए राहू दे, एवढी एवढी बा दादा.
कांचे कांचे त्याच्या खाली आहे काहीतरी. नाही नाही
अशी कशी पकडतो?
ही दगड परत ना, ही दगड,
ए दादा, मगाशी एवढी एवढी ती घेऊ काय?
नको नको.
ती सोडून दे मग, सोडून दे, सोडू.
ही दगड परत.
हे बा गंग्याच्या हातात.
दाखव. एवढी नको छोटी.
सोडून सोडून दे. त्याच्या खाली एक तरी असेल बघ, त्याच्या खाली
परत हे बघा.
थांबा थांबा, पायाखाली बघा.
एक तरी असेल. माती बिती काय.
कौशल तू बाहेर उभा राहा.
कौशल तू बाहेर उभा राहा.
नाही ना? चल वरती जाऊया. कौशल बॅग आहे ना? चल.
इथं खाली हा.
दुधे रे की म्हणा दूध कांचे गंगा एवढ्या छोट्या खातात ना,
हा इथं काहीतरी दुधेरी गेली वाटते.
आम्ही कधी खाल्लं नाही.
असं 10-12 मिनिटं तरी बसू काय?
दाखव कांचा, दाखव
तडकत गेला नाही होत ना तेवढ्या.
दाखव. इधर थांब.
थोडं आपण निम्या
हे बघा दोघं जण इकडं सवाकलेत आणि हे कांच्या बाईन कौशलने पिशवी धरले खेकड्यांची.
म्हणजे याच्या खाली एक सुपर दिसतंय. जी पडता रे त्याच्याकडे मोठी असते.
वर कर ना, इकडं जा, इकडे जा, वर जरा मस्त
लय मोठी दगड नाही हल्ले असते, आले असते बाहेर.
आता भेटणार आहे एक तरी दगड परत नाही भेटणार आहे.
इकडे इथं पाणी नाही ना रे, पाणी कमी आहे.
इथं बघ, इथं बघा ना.
लावायची.
नाही तसं नाही लागायचं. सगळ्यांनी एका ठिकाणी आहे जरा मरता.
हे उपर
ह्या वेगवेगळं जावा तो तिथं पुढं आहे हा. मोठ्या दगडी खाली काहीतरी हल्लं.
ते फुटलेलं आहे.
अरे ते पाय बी पडतात ना.
या हाय हाय या.
हां
बोलच बोललेलं तुला.
सगळ्यांना अंडाचे ना ओरडू नका जाऊ नये.
हे थांब.
म्हणजे पकडू पकडू.
लयच मोठी आहे.
जिथं हात टाकेल तिथं भेंडी दोन भेटल्या.
थांब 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 थांब. कांच्या पकडशील ना?
पाठून पकड धावण्या.
पकडशील ना?
चेंदा करू नको.
नाही तर तिकडे पकड तुम्ही.
अशी दगड पकड ना. गेली तर इकडं इथं आली.
ई बाई, ई बाई.
तू बघ. अरे
हे यार, हे बीळ असेल तिथं.
पाचा एक डेंगा पकड.
याड झाव्या.
चल
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ,
आता
ती बघ. दिसली काय?
दगड.
भेटली काय? आ
हे देख जलवा बेंच दोन आत टाकले दोन
ए
एवढं हात नको राहा पाठव. दगड लय मोठे ते. थांब थांब, अशा आतमध्ये जाईल. थांब, गेली ते आतलं एक आत मोठं गेलं असं.
मोठं होती.
थांब, पायावर लवड्या कौशल पाय बी करून सोड.
सोड, भेटतील इकडं ही.
ह्या दगडीत ना, सुक्या दगडीत ना तिथे.
हां,
ओले वाले असतील तर वला असेल तिथं जात नाही.
घुसलेला वास कसला येतो रे?
बघा आम्ही हळूहळू आता येऊरच्या धबधब्यावर आलोय. चला आता वरती जाऊन बघू. पावसात पाऊस लागला असेल तर मासे चढले असतील, चढत असतील वरती. हे बघा इथे छोटे छोटे मासे आहेत. हाय थांब थांब आलो. हे बघा
पकड एक किरवी पकड फक्त.
किरव्याची पिशवी.
इथं नाही. हात असं लावायला लागतं.
फायनली किरव्या पकडून झाल्यात, फुल मजा केली. आता आम्ही घरी चाललोय. बघा थकलेत बसलेत. किरव्या दाखव कौशल.
बोल ना.
वरती येत आहे.
हे बघा एवढे लहान मोठे एवढे भेटलेत, तरी पण आम्ही सगळ्यांना फोन केला. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच.